दिग्रस नगरपरिषदेत बनावट प्रमाणपत्राद्वारे नोकरी बळकावली, फेरपडताळणी न केल्यास आमरण उपोषण. अपंग जनता दल सामाजिक संघटनेचा Yawatmat जिल्हा अध्यक्ष दिपक गुलाब जाधव यांचा इशारा. दिग्रस नगरपरिषद दिग्रस येथे बनावट दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून नोकरी मिळवलेल्या लिपिकाची फेरपडताळणी तातडीने करण्यात यावी, अन्यथा 29 ऑक्टोबरपासून आमरण उपोषण सुरू करू, असा इशारा अपंग जनता दलाचे Yawatmat जिल्हाध्यक्ष दीपक जाधव यांनी दिला आहे. 24 ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी Yawatmat यांना सादर केलेल्या लेखी तक्रारीत जाधव यांनी नमूद केले की, नगर परिषद दिग्रस येथील लिपिक यांनी बोगस प्रमाणपत्र सादर करून नोकरी बळकावली आहे. त्यामुळे त्यांच्या ऑनलाईन दिव्यांग प्रमाणपत्राची आणि UID कार्डची फेरपडताळणी 28 ऑक्टोबरपर्यंत करण्यात यावी, अन्यथा 29 ऑक्टोबरपासून नगर परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसू आणि त्यानंतर काही अनिष्ट घडल्यास जबाबदारी प्रशासनाची राहील, असा इशारा त्यांनी दिला. मागील वर्षी 22 ऑगस्ट 2024 रोजी दीपक जाधव, राजेश शहा आणि राहुल वानखडे या दिव्यांग कार्यकर्त्यांनी या प्रकरणी नगर परिषदेस निवेदन देत वैद्यकीय फेरपडताळणीची मागणी केली होती. त्यावेळी सामूहिक आत्मदहन आंदोलनाचा इशारा देत त्यांनी तालुक्यात खळबळ उडवली होती. मात्र आजतागायत कोणतीही कारवाई न झाल्याने जाधव यांनी पुन्हा ही मागणी तीव्र स्वरूपात मांडली आहे. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 नुसार 40%पेक्षा कमी अपंगत्व असल्यास लाभ मिळू नयेत असा शासनाचा आदेश असतानाही नगर परिषद प्रशासन संबंधित कर्मचाऱ्यांचे संरक्षण करत असल्याचा आरोप अपंग जनता दलाचे Yawatmat जिल्हाध्यक्ष दीपक जाधव यांनी केला. खऱ्या लाभार्थ्यांवर अन्याय होऊ देणार नाही, न्याय मिळवण्यासाठी कोणतीही संविधानिक लढाई लढू, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी दीपक गुलाब जाधव, Yawatmat जिल्हा अध्यक्ष, अपंग जनता दल. अपंग जनता दल सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्यतर्फे Yawatmat जिल्ह्यातील दिग्रस नगर परिषद समोर दिव्यांगांचे सामूहिक आमरण उपोषण दिनांक 29/10/2025 रोजी सुरुवात होणार आहे. या उपोषणामध्ये मागण्या आहे, दिग्रस नगर परिषदमधील लिपिक अश्विनी भगत यांचे दिव्यांग प्रमाणपत्रे हा खोटे आहे. या संदर्भात आम्ही लेखी निवेदन दिलं, आंदोलन केलं, आत्मदहन केलं, तरी त्यांच्यावर कोणत्याच प्रकारची कारवाई झालेली नाही. तरी त्यांचे दिव्यांगांचे जो प्रमाणपत्र आहे, त्यांची दिव्यांगांची प्रमाणपत्राची पडताळणी करून आम्हाला UID card आणि दिव्यांग ऑनलाईन प्रमाणपत्राची झेरॉक्स देण्यात यावी. या संदर्भात 29/10/2025 रोजी नगर परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण चालू राहणार आहे. धन्यवाद.